तिचे नाव लक्षात राहतं, पण तिचं मन, तिच्या चुका मात्र लक्षात राहतात, पण तिचे स्वप्न आपल्या समाजात आणि आपल्या घरांमध्ये कितीतरी स्त्रिया रोज एक प्रश्न मनात दडवून जगत आहे. हा प्रश्न म्हणजे, मी कुठे आहे या सगळ्यात? हा फक्त प्रश्न नाही, तर ही एक हरवलेली ओळख आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत त्या चालत असतात. काम, जबाबदाऱ्या, काळजी, सगळं बिनबोभाट. पण इतकं सगळं केल्यानंतरही आपल्याला अनेकदा त्यांचं अस्तित्व हरवलेलं लक्षातच येत नाही. आई, बायको, सून या भूमिकांमध्ये मी ही कुठे हरवली? समाज स्त्रियांकडून कायमच समजूतदारी, त्याग, शांती याची अपेक्षा करतो, पण ती स्वतःला समजून घेईल अशी वेळच काढू शकत नाही. तुझं मत काय आहे हा प्रश्न तिला कधीच कोणी विचारत नाही. ती सगळ्यांना आनंदी ठेवायचा प्रयत्न करते, पण स्वतःसाठी कधी आवाजच उठवत नाही. थकवा फक्त शरीराचाच नसतो, मनाचाही असतो. अनेक स्त्रिया तो थकवा दाखवत नाही, कारण त्यांना वाटतं दाखवलं तर कमजोर समजतील. त्या हसतात, त्या बोलतात, पण त्यांच्या खऱ्या भावना हे कुठे लपतात हे त्यांना कोणीही विचारत नाही. या गोष्टी आपल्याच घरात घडत असतात. आई, मैत्रीण, वहिनी, बहीण किंवा अगदी आपण स्वतः. म्हणून आज आपण स्वतःलाच विचारूया, आपण हे कोणासाठी करतोय आणि आपण आपल्यासाठी काय करतोय? हे विचारणं स्वार्थी नाही, तर हे आपल्यावर, स्वतःवर प्रेम करणं आहे. आजच्या काळात हा बदल हळूहळू घडतो आहे. स्त्रिया त्यांच्या वेळेला सुद्धा महत्त्व देऊ लागल्या आहेत. हो आणि नाही या दोन शब्दांचा वापर सुद्धा ते शिकत आहेत. ही एक नवीन सुरुवात आहे, जिथे त्यांची भूमिकाच नाही पण त्यांचं स्वतःही महत्वाचं मानलं जातं. तर तुमच्याही ओळखीची अशी एखादी स्त्री असेल, ती सगळ्यांसाठी खूप करते पण ती स्वतःला मात्र विसरते, तर या मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि कमेंटमध्ये लिहा हे दोन महत्वाचे शब्द, मी आहे, ज्यांना वाचून इतरांनाही आठवेल की स्त्रीचं व्यक्तिमत्व, ओळख आणि मन हे खूप महत्वाचं आहे.